येवला तालुक्यातील सुरेगाव रस्ता धुळगाव विसापूर फाटा येथे मराठा समाजाच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन. सगळे सोयरे अध्यादेश कायद्यात रूपांतरित करावा ही मागणी राज्य सरकारकडून पूर्ण न झाल्यामुळे आजपासून राज्यात रास्ता रोको आंदोलन करण्याचे मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांनी सांगितले. यानुसार येवला तालुक्यातील सुरेगाव रस्ते धुळगाव विसापूर फाटा येथे सकल मराठा समाजाच्या वतीनं येवला लासलगाव रस्त्यावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. यावेळी सगळे सोयरे अध्यादेश कायद्यात रूपांतरित करावा या मागणीची जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. Star two Maharashtra न्यूजसाठी साकीर शेख, येवला.
आज धुळगाव येवला लासलगाव जो रस्ता आहे या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांनी सांगितल्याप्रमाणे मोठ्या प्रमाणात हा रस्ता रोको सुरू आहे. धुळगाव लासलगाव रोड तसेच रस्ता सुरेगाव असेल, अनकाई असेल, तालुक्यातील जे मोठे गावं आहेत तेथे मनोज जरांगे पाटील यांनी पुकारलेल्या रस्ता रोकोमध्ये सक्रियपणे सहभागी झाले आहेत. तालुक्यातील सकल मराठा समाज हा मनोज जरांगे पाटील यांच्या प्रत्येक आदेशाचं पालन करणार आहेत. जे मुंबई येथून त्यांनी सांगितलं, अध्यादेश काढला होता की सगळ्या सोयऱ्यांच्या बाबतीत आरक्षणाच्या ते कायद्यात रूपांतर करू, परंतु वीस तारखेच्या अधिवेशनामध्ये सकल मराठा समाजाला या ठिकाणी कुठंतरी डावलण्यात आलं. जे दहा टक्के आरक्षण दिलं त्याचं स्वागत केलं, परंतु राहिलेला विषय अध्यादेशाचा जो आहे तो तात्काळ त्या ठिकाणी सरकारने करावा. मनोज जरांगे पाटील यांची मागणी म्हणजे येथील संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा समाजाची ती मागणी आहे. ही मागणी सरकारने तात्काळ पूर्ण करावी, अन्यथा इथून पुढचं आंदोलन जे आहे ते सरकारला पेलावलेलं नसेल. त्याच्यामुळे ती दखल सरकारने तात्काळ घेऊन लवकरात लवकर सगळे सोयऱ्याच्या बाबतीत कायद्यात रूपांतर करावं अशी येवला तालुका सकल मराठा समाजाच्या वतीने आम्ही सरकारला विनंती करत आहोत.